श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या एकोणीसशे एकतीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण शुद्ध चतुर्दशी, शुक्रवार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक चोवीस सहा एकोणीसशे पंच्याण्णव, बैठक क्रमांक एकशे पंच्याऐंशी. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग सदतीस. आजच्या या भागामध्ये परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज साधताना पुढे म्हणतात, सेवा करताना भक्तांनी आश्रमाला आवश्यक असलेल्या गोष्टींचाच विचार करावा. काही भक्त सोने चांदी येथे अर्पण करीत असतात. त्या सर्वांचा उपयोग देवस्थानातील देवांचे दागिने, मुकुट इत्यादी बनवण्यासाठी करीत असतो. अशा वेळी भक्तांनी स्वतःच्या कल्पनेने काही दागिने अर्पण करू नयेत, कारण ते आम्हाला वितळवावे लागतात. तसेच काही भक्त सोन्या चांदीची नाणी, प्रतिमा अर्पण करतात. या प्रतिमा गणपती, सरस्वती, लक्ष्मी अशा देवांच्या खूप वेळा असतात. त्यामुळे अशा वस्तू वितळवताना मानसिक यातना खूप होतात. तेव्हा भक्तांनी अशा प्रतिमा, दागिने अर्पण न करता त्या धातूचे वळे, कडे, चिपाच अर्पण कराव्यात. त्यामुळे भक्तांनाही ते सोयीचे होईल. प्रतिमा, दागिने बनवताना देण्यात येणारा मजुरीचा खर्चही त्यांना वाचवता येईल. तुम्ही सर्वांनी या गोष्टी लक्षात ठेवा व इतरांनाही सांगा. पूर्वी काही भक्तांनी सुवर्णाची बिल्वपत्रे तसेच तुळशीपत्रे अर्पण केली होती. ती जेव्हा वितळवण्यास आम्ही पाठवली तेव्हा ती चांदीची निघाली. याचा अर्थ अशी भक्तांची फसगत दुकानदार सोनार करताना दिसतात. तेव्हा असे प्रकार टाळण्यासाठी भक्तांनी त्यांच्या इच्छेप्रमाणे रोख रक्कमच अर्पण केल्यास अशा संकटातून व फसगतीतून सर्वांचीच सुटका होईल. गुरुपौर्णिमा आता जवळ आल्याने आत्तापासूनच तुम्हाला जागृत करीत आहे. पूर्वी एका गुरुपौर्णिमेला काही भक्तांनी चेकने पैसे अर्पण केले होते. तो प्रकारही योग्य वाटत नाही. तुम्ही दिलेला चेक गुरु बँकेत जाऊन कधी खात्यात भरणार व ती रक्कम काढून कधी घेणार, हे असे काम गुरूंच्या मागे लावून देणे योग्य नाही. त्यातून तुम्ही रोख रक्कमच अशा प्रसंगी अर्पण करणे उचित असते. मला रोख रक्कम अर्पण करताना ती तुम्ही बंद लिफाफ्यातून अर्पण करा, म्हणजे तुम्ही अर्पण करीत असणारी रक्कम कोणालाही कळणार नाही.
गुरुचरणी आपण जी सेवा अर्पण करतो त्याला समर्पणाची भावना असली तरच ती गुरुचरणी रुजू होत असते. बंद लिफाफ्यावर तुम्हाला स्वतःचे नावही लिहिण्याची गरज नसते. मला तुमच्या सर्वांची अर्पण करण्याची कल्पना आहेच. तुम्ही लग्न कार्यात जाताना तिथे जो आहेर देत असता त्या आहेराच्या लिफाफ्यावर तुमचे जरूर नाव लिहित जा, परंतु मला अर्पण करताना त्यावर तुमचे नाव लिहिण्याची तुम्हाला काहीच गरज नाही. तुम्ही मला कोणीही अहेर देत नसता हे लक्षात ठेवा. या गोष्टी तुम्हाला मला दरवर्षी सांगाव्या लागत आल्या आहेत, तरीसुद्धा दरवर्षी तेच तेच अनुभव दुर्दैवाने येत असतात. मी तुम्हाला जे नित्य सांगत असतो त्याचे वरचेवर तुम्ही चिंतन करणे आता फारच आवश्यक झाले आहे. ते तुमच्याकडून घडत नाही, म्हणूनच ही सांगण्याची पाळी माझ्यावर येत असते. काही वर्षांपूर्वी तर भक्तांनी लॉटरीची तिकिटेही अर्पण केल्याचे मला आठवत आहे. हल्ली तो प्रकार थोडासा कमी झालेला आहे. नवीन भक्तांच्याकडून अशा चुका झाल्यावर मी समजू शकतो, पण तुम्ही जुन्यांनी त्या भक्तांना या सर्व गोष्टी आठवणीने समजून सांगणे हे तुमचे कर्तव्यच आहे. आपल्या धर्मात पूर्वीपासून सणांचे फार महत्त्व आहे. सणांच्या दिवशी सर्व भक्तांनी घरी देवाची पूजा अर्चा करून त्या त्या सणांची माहिती वाचावी व इतरांना सांगावी. ज्यांना शक्य असेल त्यांनी एकत्र जमून लहान लहान सत्संग करावेत. मी पूर्वी प्रत्येक सणाची माहिती सांगितलेली असल्याने ती माहिती ज्या पुस्तकातून अमृतकणांमधून प्रसिद्ध झाली असेल ती शोधून काढून त्यावेळी एकत्रपणे वाचावी. त्यामुळे घरातील सर्वांना व इतरांनाही त्या सणांचे महत्त्व समजते. तुम्ही भक्त असे कोणीही करताना मला दिसत नाही. तुम्ही त्याऐवजी थेट नगरला सणाच्या दिवशी आश्रमात येत असताना दिसून येते. मला अशाने प्रत्येक सणाच्या दिवशी अनेक भक्त बाहेरगावाहून आलेले आढळून येतात. खरे पाहता तुम्ही सण घरी आनंदात कुटुंबात राहून साजरे करणेच योग्य असते. बाहेरगावच्या भक्तांनी फक्त गुरुपौर्णिमा, श्री दत्त जयंती व श्री आद्य शंकराचार्य जयंती उत्सव अशा काळात अवश्य नगरलाच दर्शनासाठी यावे. जे भक्त येथे नित्याने नगरला येऊन सेवा करीत असतात त्यांनी नगरला एखाद्या सणाच्या दिवशी आले तर चालण्यापैकी असते. यंदा श्री कृष्णाष्टमीला आश्रमात गीतेच्या अठराव्या अध्यायांचे सामुदायिकपणे पठण करण्यासंबंधी सर्व भक्तांना सूचना दिल्या आहेत. बाहेरगावच्या ज्या भक्तांना या गीता पठणामध्ये सहभाग घ्यायचा असेल त्यांनाच फक्त मी श्री कृष्णाष्टमीला नगरला येण्यास यंदा परवानगी देणार आहे.
भगवंताचा येथे वास असल्याने असे उपक्रम करणे आवश्यकच आहे. मागे रामनवमीच्या वेळीही आश्रमात रामरक्षा पठणाचा उपक्रम पार पडला आहे. आम्ही आमच्या जीवनात अशा सर्व गोष्टींना खूप महत्त्व देत असतो. गीतेमध्ये अठरा अध्याय भगवंताने सांगितलेले आहेत, त्यामुळे मी अठरा आकड्याला भगवंताचे प्रतीक मानतो व त्या अठरा आकड्याला खूप महत्त्व माझ्या आयुष्यात देत असतो. आश्रमाच्या मोटारींचे जे नंबर असतात त्यांची बेरीज अठरा यायला पाहिजे, यासाठी मी लक्ष देत असतो, कारण येथे भगवंताचे अस्तित्व असल्यानेच या मोटारींवर आपण भगवंताचा द्वारकेप्रमाणे विजयध्वज लावित असतो. आम्ही तुमच्यासारखे शाळा कॉलेज शिकलो नसलो तरी आमची प्रत्येक कृती अतिशय विचार करून केलेली असते. आपल्या आश्रमात भगवंताचे अधिष्ठान आहे, त्यामुळेच येथे दर्शनाला आलेली कोणीही नवीन तसेच जुनी व्यक्ती एकदम भारावून जाते व त्या व्यक्तीला येथे पुन्हा पुन्हा यावेसे वाटते. शृंगेरी पीठाचे स्वामी श्री भारती तीर्थ हे एवढे मोठे अधिकारी व जगद्गुरू असूनही ते येथे त्या शक्तीच्या प्रभावामुळेच येत असतात. त्यांनी तर नगर ही आमची दुसरी शृंगेरीच आहे, हे माझे घरच आहे, येथे मी कधीही येऊ शकतो, मला येथे येण्यासाठी निमंत्रणाची गरज नाही असे म्हटले आहे. तेव्हा अशा या स्थानाचे पावित्र्य व महत्त्व सांभाळणे तुम्हा सर्व भक्तांचे कामच आहे. जो या शक्तीची म्हणजेच येथे असलेल्या श्री गुरुचरणांची विष्णुपदांची सेवा करील त्याची दया त्या शक्तीला निश्चितच येईल व त्याच्या सर्व इच्छा आपोआपच पूर्ण होतील. तेव्हा तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी येथे तुम्ही कोणीही वेगळे नवस करू नका, नवस बोलूच नका. तुम्ही तसे नवस न केल्यानेच हे ठिकाण सिद्ध ठिकाण म्हणून चिरंतन राहील. तुम्ही नवस करीत येथे किंबहुना अडथळाच निर्माण होईल.
राहिल्याने.
तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी तसेच तुमचा उद्धार करण्यासाठीच त्या शक्तीने मला येथे नेमलं आहे. तेव्हा जो कोणी येथे सेवा करायला म्हणजेच माझ्या कार्यात सहभागी होण्यासाठी पुढे येईल त्याचा निश्चितच उद्धार होईल. सर्वसाधारणपणे या शक्तीच्या सहवासात ज्या व्यक्ती येतात त्यांना आपोआपच काही ना काही गोष्टी त्यांच्या योग्यतेप्रमाणे आणि आवश्यकतेनुसार लक्षात येऊ लागतात. मी कोणालाही स्वतः काहीही शिकवत नसतो, परंतु न बोलता न सांगता माझा कल तुम्हाला शिकवण्याकडे असतो. ही कला आमच्यासारख्यांना जन्मापासूनच आलेली असते. भक्तांनी सदैव या चरणांच्या सहवासात राहण्याचा प्रयत्न करावा व सदैव या चरणांच्या सेवेत मग्न राहावे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण.
या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.